रक्षाबंधन सण माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांना त्यांच्या बहिणींनी राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना केली. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी बहिणींना रक्षणाचे वचन देऊन शुभेच्छा दिल्या. रक्षाबंधन हा सण भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण आणि पवित्र सण आहे. या दिवशी राखीचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व खूप आहे. राखी म्हणजे फक्त धागा नाही, तर ती बहीण भावाच्या नात्यातील प्रेम, विश्वास आणि जबाबदारीचे प्रतीक आहे. यानिमित्त माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, श्रीधर ठाकूर, कृष्णा शेठ ठाकूर, भरत शेठ ठाकूर, कान्हा शेठ ठाकूर, अरुण शेठ ठाकूर, नारायण ठाकूर, पांडुरंग ठाकूर, परेश ठाकूर, अविनाश ठाकूर, सुहास ठाकूर यांना अनुसया वास्कर, राधाताई ठाकूर, चंद्रभागा घरत, रत्नप्रभा घरत, तुळसाबाई घरत, सीताबाई भोईर, ठकूबाई म्हात्रे, प्रमिला वास्कर, वयोबाई ठाकूर यांनी राखी बांधून भाऊ बहिणींच्या नात्याचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी कल्पना ठाकूर, सारिका पाटील, जागृती भोईर, छाया ठाकूर, रजनी भरत ठाकूर, सुनीता ठाकूर, रजनी पंढरीनाथ ठाकूर उपस्थित होत्या.